अबोली या मालिकेच्या अठ्ठावीस ऑगस्टच्या भागामध्ये श्रेयस आता सांगत असतो, यांनी या याच्या बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि एका निष्पाप जीवाला मारलेलं आहे. आणि ती बहीण तरी काय चांगल्या चालीची नाही आहे, ती बहीणसुद्धा याच्या आधी काय कामं करत होती हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा बहिणीच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी याने त्या निष्पाप माणसाचा जीव घेतलाय. याची बहीण कुठच्या एरियामध्ये राहत होती आणि काय काम करत होती हे सगळ्यांना माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये अंकुशने त्याच्या बहिणीला घरात आणलं, घरातसुद्धा हेच काम तिच्याकडून करवून घेतलं. अबोलीला विचार करत असते की हा श्रेयस मुद्दाम मुद्दाम अंकुश सरांना चिडवण्यासाठी हे सगळं करतोय, त्यांचा डाव काहीतरी आहे. आणि तेच होतं, अंकुश चिडतो आणि श्रेयस गप्पा बस, काहीतरी बडबडू नकोस असं म्हणत श्रेयसची कॉलर धरतो. सगळेजण अंकुशला या सगळ्यातून वाचवण्याचा किंवा श्रेयसला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण अंकुश काही ऐकत नाही. तो त्याची मान जबरदस्त आवळतो आणि आता इकडे श्रेयस पडण्याचं नाटक करतो. श्रेयस ज्या वेळेला नाटक करतो, इकडे आता क्रिश सांगायला लागतो, अबोली अबोली अगं बहुतेक श्रेयस गेला की काय, आता कसं होणार, नको ती केस अजून अंगाशी येणार. अबोलीसुद्धा घाबरते, श्रेयस श्रेयस असं म्हणायला लागते. श्रेयस लगेच उठून बसतो आणि म्हणतो, जज साहेब हे फक्त मी एक नाटक केलं होतं, मला सगळ्यांच्या समोर इतकंच फक्त आणायचं होतं की अंकुश कसा माथेफिरू माणूस आहे आणि याच माथेफिरू माणसाने या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने त्या बिचाऱ्या दया डोंगरेला जीव घेण्यासाठी भाग पाडलं. या सगळ्यामध्ये तो दयेची भीक मागत होता. तो सांगत होता मला मारू नका, मला सोडून द्या, पण ह्यांनी ऐकलं नाही. तो आपला गुन्हा कबूल करत नव्हता कारण त्याने ते केलंच नव्हतं. याने त्याला बेदम मार दिला आणि त्याची चिठ्ठीसुद्धा माझ्याकडे आहे, एक एक करत सगळे पुरावे मी समोर आणू शकतो असं म्हणत एक एक पुरावे श्रेयस आता समोर आणतो आणि तो पहिली चिठ्ठी वाचतो. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, मी अंकुश सरांना सांगत आहे की मी काहीही केलेलं नाही आहे, तरी ते माझ्यावरती पर्सनल राग काढत आहेत आणि या सगळ्यामध्ये मला अडकवण्यासाठी गुन्हा कबूल करायला सांगतायत, पण या त्रासाला, या रोजच्या माराला मी कंटाळलोय. आता मला हा मार, हा त्रास अजिबात सहन होत नाही आहे आणि त्याचमुळे मी आता माझा जीव संपवत आहे असं म्हणत ती चिठ्ठी कोर्टासमोर वाचल्यावरती ती चिठ्ठी आता इकडे प जज साहेबांना दिली जाते. जज साहेब ती चिठ्ठी वाचतात. त्यानंतर श्रेयस म्हणतो, या अंकुशनेच हे सगळं घडवून आणलंय, हे त्याच्याच तोंडून आपल्याला वदवून घ्यायला पाहिजे. म्हणजे मला सांगा अंकुश शिंदे, तुम्ही या सगळ्यामध्ये त्याला सगळ्यात पहिले मारलं, म्हणजे त्याला आधी सगळ्यात पहिले तुम्ही चौकशी केलीत, चौकशी केलीत त्या दरम्यान त्यांनी काही सांगितलं नाही, मग तुम्ही त्याला मारलत ना. इकडे रमा प्रार्थना करत असते, देवाचा धावा करत असते, काहीही घडलं तरी माझ्या अंकुशला सुखरूप सोडवून घरी आण. आणि तिने निरंजन लावलेलं असतं. इकडे तोपर्यंत अंकुशला स्वतःचा गुन्हा कबूल करण्यासाठी श्रेयस सांगतो आणि रमाचा दिवा फडफडायला लागतो. रमाचा दिवा इकडे विझवून देऊ नये म्हणून रमा प्रयत्न करत असते.
पण अचानक घरामध्ये खूप मोठं वादळ येतं, दिवा फडफडायला लागतो. राघू म्हणते, आई काय झालं? त्यावरती रमा म्हणते, दिवा विझला गं, मला खूपच भीती वाटते, तू अबोलीला फोन कर, काय तिकडे घडले मला सगळं कळलंच पाहिजे. राघू म्हणते, आई तू घाबरू नकोस, मी फोन करून विचारते वहिनीला नक्की काय घडलंय ते. राघू फोन लावायला काढते आणि ती म्हणते, आई पण फोन लागतच नाहीये. असं म्हटल्यावरती रमा अधिकच घाबरते आणि काय झालं असेल, माझा अंकुश सुखरूप असेल ना? यावरती राघू म्हणते, आई तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, सगळं काही ठीक असेल. इकडे आता वि अबोली विचार करत असते, हा श्रेयस अंकुश सरांकडून अजून काय वदवून घेणार आहे काय माहिती. आणि त्याच वेळेला इकडे श्रेयस विचारायला लागतो आणि श्रेयस म्हणतो, बोला मला लवकरात लवकर सांगा अंकुश सर, म्हणजे ही चिठ्ठी त्याने कधी लिहिली होती? आदल्या रात्री तुम्ही त्याला मारलत, तुम्ही त्याला मारल्यावरती आता मात्र दुसऱ्या दिवशी त्यांनी फाशी घेतली आणि नंतर तिसऱ्या दिवशी ही चिठ्ठी सापडली ना. मग या सगळ्याच्या खुनामागे कोण आहे बरं? या सगळ्याच्या खुनामागे कोणीतरी आहे ना, कुणाचा तरी हात आहे, तो तुम्हीच आहात ना? अंकुश म्हणतो, हो मी त्याला मारलं, त्या परिस्थितीमध्ये तो कंटाळला आणि त्यामुळे त्याने आत्महत्या केली आणि ही त्याने लिही चिठ्ठी लिहिलेली सापडली, या सगळ्यामध्ये मीच गुन्हेगार आहे. असं म्हणत अंकुशने गुन्हा कबूल केल्यावरती इकडे श्रेयस येतो आणि खाडकन अंकुशच्या एक थोबाडीत देतो आणि सगळाच आता मात्र इकडे कोर्ट हादरतं. त्यावरती श्रेयसला अबोली म्हणते, खबरदार श्रेयस, तू अशा पद्धतीने अंकुश सरांना नाही मारू शकत. यावरती श्रेयस म्हणतो, सॉरी मिलॉर्ड, म्हणजे मी कायदा हातात घेतलाय आणि हे सगळं केलंय, तुम्ही मला माफी द्या, पण यासारख्या नराधमाला हीच शिक्षा देणं योग्य आहे, कारण असा एका निष्पाप माणसाचा जीव घेणं हे कितपत योग्य आहे. ज्याप्रमाणे मी आत्ता चूक केली तर यांनी महाचूक केलेली आहे, यांनी त्या माणसाला मारण्याची महाचूक केली. अशा नराधमाला अजिबात अजिबात या सगळ्यामध्ये माफी तर नाहीच, पण त्याच्याबद्दल कोणतीही सहानुभूती दाखवली जाऊ नये. आता मात्र जज साहेब विरोधी पक्षाच्या वकिलांना म्हणतात, तुम्हाला तुमच्या बचाव पक्षाचं काहीतरी आर्ग्युमेंट करायची आहे का? त्यावरती विरोधी पक्षाचे म्हणजे विरोधी म्हणजे अंकुशचे जे वकील असतात ते वकील निमूटपणे उभे राहतात आणि या सगळ्यामध्ये मला काहीही बोलायचं नाही आहे असं म्हणत ते निमूटपणे गप्प बसतात. आता मात्र अबोली त्यांच्याकडे आशेने पाहत असते की या सगळ्यामध्ये ते काहीतरी बोलतील, पण ते काहीच न बोलल्यामुळे मात्र आता परिस्थिती हाताबाहेर जाते. त्यावरती आता मात्र इकडे जज साहेब म्हणतात, गोष्ट क्लिअर झालेली आहे, या सगळ्यामध्ये अंकुश दोषी आहे, त्यामुळे याचा असं म्हणत असताना कोर्टाचा टाईम संपतो आणि जज साहेब म्हणतात दोन दिवसानंतर पुन्हा एकदा आता हे सगळं जाहीर करण्यात येईल आणि पुन्हा एकदा दोन दिवसानंतर निकाल करण्यात येईल, दोन दिवसापर्यंत कोर्ट ॲडजर्न होते असं म्हणत आता मात्र कोर्टामध्ये दोन दिवसाची मुदत देऊन अंकुशला दोन दिवसानंतरची आता सुनावणी असते. तोपर्यंत अबोली इकडे आता वकिलांकडे येते आणि का तुम्ही असं केलं, तुम्ही काही आर्ग्युमेंट केलीच नाहीत. यावरती वकील म्हणतात मी कोणत्या प्रकारची आर्ग्युमेंट करणं तुम्हाला अपेक्षित आहे तुम्ही सांगाल का, कारण या सगळ्यामध्ये त्यांनी मला बोलायला काही चान्सच ठेवला नाही. मग अबोली म्हणते अंकुश सर तुम्ही तुमचा गुन्हा का बरं कबूल केलात, का असं वागलात? अंकुश म्हणतो हे बघ मी गुन्हा केलाय आणि तोच मी कबूल केलेला आहे. या सगळ्यामध्ये अबोली तू उगाचच मला आता भरीसभर पाडू नकोस, मी दोषी आहे, मला शिक्षा झाले आणि ती मला मान्य आहे. या सगळ्यामध्ये मी आता माझा विषय तू सोडून दे, रमाला सावर, घर सावर असं म्हणत अंकुश तिकडून निघून जातो. अंकुश गेल्यावरती अबोली घरी येते. रमा म्हणते कुठे आहे अंकुश, अंकुश कुठे? अबोली त्याला घेऊन तू आलीस ना? अबोली म्हणते आई त्यांची बेल नाकारण्यात आली, त्यांनी मला लढू दिलं नाही आणि त्यांना बेल मिळाली नाही, त्यांनीच त्यांचा गुन्हा कबूल केला. आता मात्र रमाला धक्का बसतो, रमाला जबरदस्त धक्का बसतो. त्यातच आता इकडे रमाला समजतं की श्रेयसने अंकुशच्या भर कोर्टामध्ये थोबाडीत मारली. मग रमा अबोलीला म्हणते काय गं, मला असं कळलं की अंकुशच्या थोबाडीत मारली गेली. यावरती अबोली म्हणते हो आई, त्या नालायक श्रेयसने थोबाडीत मारली. मग रमा चिडते आणि त्या श्रेयसचा राग सगळा अबोलीवरती काढते. अबोलीला एक थोबाडीत देत म्हणते तू या सगळ्यामध्ये मला वचन दिलं होतंस की अंकुशला सोडवून तू परत आणशील, काय वागलीस तू हे, कुठे आहे माझा अंकुश, माझ्या अंकुशला आणण्यामध्ये तू असफल ठरलीस असं म्हणत आता मात्र चिडलेली रमा अबोलीच्या थोबाडीत देते. इकडे नीताला आणि बाकी सगळ्यांना धक्का बसतो.